माननीय राज्य निवडणूक आयोगाने घोषित केलेल्या कार्यक्रमानुसार जाहीर प्रचाराचा कालावधी हा मतदान संपायच्या अगोदर अठ्ठेचाळीस तास जरी असला तरी तीन तारखेला सायंकाळी रात्री दहा वाजेपर्यंत जाहीर प्रचार करता येणार आहे. कारण रात्री दहा ते बारा ह्या कालावधीमध्ये आपल्याला माननीय सुप्रीम कोर्टच्या नियमानुसार लाऊडस्पीकर वापरता येत नाही, त्यामुळे जाहीर प्रचार त्याला करता येणार नाही. त्या कालावधीमध्ये शांततेत भेटून त्यांचं मतदारांना आव्हान वगैरे तोंडी करू शकतील, लाऊडस्पीकरचा वापर करता येणार नाही.
पाच वाजल्यापर्यंत आधी त्याच्यापूर्वी प्रचाराची मुदत असायची पाच वाजेपर्यंत, आता दहा वाजेपर्यंत केलेली आहे. मग त्या दहा वाजेपर्यंत म्हणजे सायंकाळी पाचच्या नंतर स्पीकरवर दहा वाजेपर्यंत करता येणार आहे.
ऍक्च्युअली माननीय राज्य निवडणूक आयोगाचे आचारसंहितेचे जे मार्गदर्शक तत्वे आहेत त्यानुसार ज्या तारखेला आपलं मतदान आहे त्याच्या अगोदर चोवीस तास, म्हणजे आपलं मतदान पाच तारखेला सकाळी साडेसात वाजता आहे, तसं प्रचाराची मुदत चार तारखेला सकाळी साडेसात वाजता संपणार आहे. परंतु रात्री दहा वाजल्यापासून सकाळी सहा वाजेपर्यंत माननीय सुप्रीम कोर्टच्या निर्णयानुसार कोणताही जाहीर प्रचार करता येत नाही. त्या अनुषंगानं आपण रात्री दहा वाजेपर्यंत जाहीर प्रचार म्हणतोय. कोणाकडून अनावधानाने सुद्धा चूक होऊ नये यासाठी आपण त्याची कल्पनाही उमेदवारांना दिलेली आहे.